25 वर्षीय मुलीवर बसस्थानकाच्या टॉयलेटमध्ये सामूहिक बलात्कार झाला. या घटनेने महाराष्ट्रात पुन्हा खळबळ उडाली आहे. बदलापूरमधील शाळेच्या विद्यार्थिनीची अत्याचाराची घटना ताजीच आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रात आंदोलनं केली जात असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. यामुळे राज्यात नेमकं चाललंय तरी काय आणि कायद्याचा धाक कोणाला राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. चंद्रपूरमधील बसस्थानकाच्या टॉयलेटमध्ये तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड येथे 25 वर्षीय मनोरुग्ण मुलीवर बलात्कार झाल्याचे उघड झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नागभीड शहरातील नव्या Bus Stand च्या निर्जन टॉयलेटमध्ये हा प्रकार घडला आहे. 12 ऑगस्ट रोजीच्या रात्री सुमारास घडलेल्या या घटनेचा आरोपीच्या मित्रांनीच व्हिडिओ काढला आहे. यामुळे यांची विकृती किती वाईट झाली असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून घटनेनंतर नागभीड शहरातील भाजप कार्यकर्त्यांसह शहरातील शेकडो नागरिकांनी या प्रकाराविरोधात पोलिसात धाव घेतली. यावेळी त्यांनी आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यामुळे याची चर्चा सुरू आहे. यासोबतच आरोपींना कठोर शिक्षेची मागणी करत दबाव वाढविला. पोलिसांनी व्हिडिओची तपासणी करत विविध पथके गठीत केली. त्यानंतर मुलीचा पत्ता काढला. सोबतच घटनेत सामील सर्व 5 आरोपींना 3 तासातच ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी सुरू झाली. पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक नागभीड येथे दाखल झाले. या प्रकरणात योग्य चौकशी आणि कठोर कारवाईचे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले आहे. याबाबत पोलिसांनी कारवाईचे आदेश दिले असून नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. आरोपी कोणीही असला तरी त्याला वाचू नका असे देखील त्यांनी सांगितले.